Mammai's Kitchenमध्ये आज करूया दुधी भोपळ्याचा हलवा. दुधी हलव्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो दुधी बारीक किसून ठेवलेला, पाव लिटर दूध, अर्धी वाटी तूप, एक वाटी गच्च भरून साखर, शंभर ग्रॅम खवा, काजू बदाम बारीक करून ठेवलेले आणि वेलदोड्याची पूड. तूप टाकून द्यायचं आणि हा जो किस आहे आपण केलेला तो परतून घ्यायचा. त्याच्यात दहा मिनटं परतत राहायचं, त्याचा रंग बदलेपर्यंत परतत राहायचं. दुधी छान परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये हे दूध टाकून द्यायचं. दूध असं उकळायला लागल्याबरोबर त्याच्यात हा खवा टाकून द्यायचा, म्हणजे तो त्याच्यासोबत विरघळून जातो. हे असं घट्ट झालं थोडंसं की साखर टाकायची त्याच्यात, काजू बदाम टाकून द्यायचे, वेलदोड्याची पूड टाकून द्यायची. तर छान हलवून घ्यायचं.
दूध संपूर्ण आटून त्याचा परत खवा होईपर्यंत शिजवत राहायचं. साधारण दहा मिनटं लागतात. हा आपला दुधीचा हलवा खाण्यासाठी तयार.